दादा, तुमचा वादा ही झुटा आहे हे सिद्ध करून दाखवले तुम्ही. आज या या दिवसापासून आमचा आणि अजित पवारांवरचा विश्वास उडालेला. आमचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अजितदादा पवार यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. जर दादाच हे शब्द अशा चुकीच्या शब्दाचे वापर करणार करत होते पाठीमागच्या काळात, मग तुमचे मंत्री का करणार नाही? म्हणून आम्हाला असं समजलंय की हे तुम्ही सगळे एका माळाचे मणी आहात. भेटीच्या दरम्यान अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल आणि मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. राज्याच्या कृषी मंत्र्याच्या संदर्भात मंगळवारपर्यंत निर्णय होईल हे अपेक्षित होतं. आमच्यासह राज्यातला शेतकरी काल अजितदादांच्या निर्णयाकडे डोळे लावून बसला होता. आम्हीही त्या ठिकाणी रात्री बारा वाजेपर्यंत निर्णयाची वाट बघितली. आपल्या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो की राजीनामा होणार, समज देणार, खाते बदल होणार, त्या सगळ्या प्रक्रिया आम्ही काल दिवसभर बघितल्या. परंतु शेवटी जे अपेक्षित आम्हाला होतं, शेतकऱ्यांच्या पोरांना होतं, ते काही घडलं नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये तुम्हाला असे चुकीचे लोक सांभाळायचे हे काल सिद्ध झाले. शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवैधानिक शब्द वापरणारे लोक तुमच्या तुम्हाला पोसायचे का पोसायचे हे आम्हाला आणखीन कळालेलं नाही. कुठल्या निवडणुकाचं गणित घालताय, कुठली रणनीती आखताय, का ह्याला काढल्यामुळे काय राज्यात इफेक्ट होईल, याच्याशी शेतकऱ्यांच्या पोरांना काहीही देणे घेणं नाही. परंतु काल शेतकऱ्यांच्या पोरांना आणि शेतकऱ्यांना असंवेदनशील कृषी मंत्री हटवला गेला पाहिजे एवढंच माहीत होतं, परंतु तो निर्णय झाला नाही. अजितदादा पवार आणि आमच्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अजितदादांनी मला शब्द देऊन सांगितलं होतं की मी शब्दाचा पक्का आहे आणि मंगळवारी निर्णय होईल. परंतु अजितदादांनी काल सिद्ध करून टाकले की ते शब्दाचे पक्के नाहीत. फक्त भाषणात बोलण्यापुरतं ते शब्द आता अजितदादाकडे राहिले. एवढा मोठा भ्याड हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावर केला, पण आमच्या हल्ल्याचं सोडा, हे एक निमित्त झालं समजा, परंतु तुमचा तुम्ही दिलेला कृषी मंत्री या राज्यामध्ये त्या सभागृहामध्ये बसून पत्ते खेळतोय, रमी खेळतोय मोबाईलवरती. विधिमंडळाच्या चौकशी अहवालामध्ये बरंच काही निघणार आहे.
तो अहवाल माध्यमांच्या समोर द्यायला पाहिजे त्या लोकांनी. मला मी मगाशी गाडीत येताना कुठल्या तरी टीव्ही चॅनलला पाहिले, अठरा ते बावीस मिनिट राज्याचे कृषी मंत्री हे रम्मी खेळत होते असा विधिमंडळाचा अहवाल आलेला आहे, परंतु तो आणखीन बाहेर प्रसारित केलेला नाही. मग शेतकऱ्यांच्या पोरांना ह्या कृषी मंत्र्याकडून काय न्यायाची अपेक्षा राहणार आहे? राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या लोकांनी काल सांगितलं की त्यांना समज दिले आणि दिलगिरी व्यक्त केल्याच्या नंतर त्यांना माफी दिली. पुन्हा आणखीन समजलं की शिंदे गटाच्या मंत्र्याचे आधी राजीनामे घ्या, मगच आमच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचे मंत्र्याचे राजीनामे घेत दिले जातील. म्हणजे लहान लेकरासारखा खेळ या लोकांनी राज्यकर्त्यांनी लावलेला आहे. कुणीही गांभीर्याने गांभीर्याने घ्यायला तयार नाही. मुख्यमंत्री का हतबल झाले हेही माहीत नाही. शेवटी सर्वोच्च पद हे मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. आज या या दिवसापासून आमचा आणि अजित पवारांवरचा विश्वास उडालेला आमचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अजितदादा पवार यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. ज्या अजित पवारांकडून पाठीमागच्या काळामध्ये धरण कोरडं होतं, त्या धरणात लघुशंका करू का, म्हणजे त्यांनी ती वेगळ्या शब्द भाषेत वापरलं, पण तो शब्द मी वापरणार नाही, कारण आम्ही संवैधानिक शब्दाचा वापर करणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही काही बोलायला चालतं, तुम्ही शेतकऱ्यांचे पोरं निवेदन द्यायला आले त्यांना मारायला चालतं, परंतु आम्ही त्या चुका करणार नाहीत. जर दादाच हे शब्द अशा चुकीच्या शब्दाचे वापर करणार करत होते पाठीमागच्या काळात, मग तुमचे मंत्री का करणार नाही? म्हणून आम्हाला असं समजलंय की हे तुम्ही सगळे एका माळाचे मणी आहात. फक्त एका एक मणी मोठा आहे त्यातला, गुरुमणी म्हणतो आपण त्याला. तो गुरुमणी मणी म्हणजे अजितदादा पवार. मग त्याच्यात आता कोकाटे आहेत, सत्ताधारी पक्षातले जेवढे तिन्ही पक्षातले लोक आहेत ती सगळे लोक तसे. ती माळ पूर्ण कंप्लीट व्हायची आहे. तुम्हाला एक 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 मणी सगळा त्यातून उघडा होणार आहे, दिसणार. राज्यातल्या लोकांना आता सरकारकडून अपेक्षा राहिली नाही, त्यामुळं शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. उद्याच्या शनिवारपासून मी मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या विभागांचा दौरा करणार आहे. शेतकऱ्याकडून मला बोलावणं येत आहे, त्या शेतकऱ्यांशी जाऊन संवाद साधणार आहे आणि सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मोठ बांधून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये एक मोठा आंदोलन उभारण्याचा मानसिकतेत सध्या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही आहोत. सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन आमचं आज एकरी उत्पादन घ्यायचं म्हणलं तर उत्पादन खर्च आहे साहेब बावीस ते पंचवीस हजार रुपये. तुम्ही केंद्र सरकार कुठला तरी साडेचार हजार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये गेल्या वर्षीचा हमी भाव होता. आता या वर्षी काय नव्यानं काढला आणखी मी माहिती घेतली नाही, परंतु तुम्ही हमी भाव जाहीर करताय. खाली बाजारात आमचं सोयाबीन घेतलं जातं साडेतीन हजार तेहतीसशे बत्तीसशे रुपयेपर्यंत. तुम्ही खरेदी केंद्र सुरू केले, पण खरेदी केंद्र सुरू केल्याच्या नंतर व्यापाऱ्याचं सोयाबीन अगोदर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करता आणि शेतकऱ्यांची वाहनं मात्र मागं रांगा लावून आठ आठ दिवस दहा दहा दिवस त्या ठिकाणी उभा करता. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सिद्ध झालेलं आहे. आता महाराष्ट्रातला शेतकरी जागा झालाय आणि या शेतकऱ्यांची मोठ बांधून सरकारसोबत दोन हात करायची तयारी या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही करणार आहे, ते लक्षात घ्या. निवडणुकीपूर्वी याच अजित पवारांनी सांगितलं होतं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू.
हां बोल.
निवडणूक झाली, जिंकून आले, अनपेक्षित मतदान लोकांनी तुम्हाला केलं, सत्तेत बसवलं आणि तुमची भाषा बदलली.
सकाळी झालं. सकाळी झालं होतं.
आम्ही कर्जमाफीचा विषय बोललाच नव्हता, सरळ सरळ तुम्ही खोटं बोलताय.
बाबाचा प्रॉब्लेम झाला. आपण पण
तरीही आम्ही कालच्या या प्रकरणामध्ये तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही शब्दाचे किती पक्के आहेत हे महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं होतं.
हो.
तुम्ही काल दाखवून दिले, तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिले की शब्दाचे तुम्ही पक्के नाही.
बरं, दहा बारामध्ये फोन करा.
दादा, तुमचा वादा ही झुटा आहे हे सिद्ध करून दाखवले तुम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.